हाय, हॅलो, नमस्कार. #बघायलाच हवं मध्ये मी Tanvi Dalvi तुमच्या सर्वांचंच मनापासून स्वागत करते. आजचा एपिसोड खरंच खूप स्पेशल आहे. You know why? कारण मी कव्हर करते आमचंच म्हणजे Vedh Theatre प्रस्तुत Jatra हे महाबालनाट्य. चला तर मग गप्पा मारूया जत्राच्या डिरेक्टर्स आणि रायटर्सशी. आज मी गप्पा मारणार आहे Aditi Haridas हिच्याशी, जी खूप उत्तम ऍक्टर आहे, डान्सर आहे, जिने Jatra या बालनाट्यामधनं रायटर म्हणून डेब्यू केलंय. हॅलो ताई, कशी आहेस?
मस्त.
माझा पहिला प्रश्न तुझ्यासाठी हा आहे की Jatra या बालनाट्याचं तू कथाकथन करताना काय थॉट प्रोसेस होती याच्या मागे?
कन्सेप्ट जी आहे Jatra या बालनाट्याची, ती मेन आहे संकेत सरांची. सो त्यामुळे जेव्हा यावरती आमचं डिस्कशन झालं आणि ओव्हरऑल सगळ्या गोष्टींची चर्चा झाली, तेव्हा ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय घेता येईल, कुठल्या पद्धतीने आपल्या संस्कृतीतल्या वेगवेगळ्या गोष्टी, परंपरेतल्या गोष्टी ह्याच्यात घेता येईल, हा आधी विचार होता. आणि त्यानंतर आपल्या नाटकाचा फ्लो आणि इतर जी आपण दिग्गज लेखकांची नाटकं ह्याच्यामध्ये घेतली ती कशी त्याच्यात बसवता येईल आणि काय कसं करता येईल, हे एकंदरीत साधारण सगळ्याचाच विचार करून लिहिलं गेलंय. त्यामुळे एकच एक असं काही याच्यात नव्हतं.
तू आता तुझं तितिक्षा हे नाटक आहे, त्याच्यामध्ये तू फिमेल लीड म्हणून काम करतेस. त्याच्यानंतर तू सुंदर ती दुसरी दुनियामध्ये डिरेक्टर म्हणून काम केलंस. आता जत्रामध्ये रायटर म्हणून डेब्यू करतेस. जास्त काय आवडतंय तुला?
I think प्रत्येक गोष्ट ही वेगळी आहे दुसऱ्या गोष्टीपेक्षा. सो एकच एक असं काही निवडू नाही शकणार, कारण प्रत्येक गोष्टीचे त्याचे त्याचे प्रोज आणि कॉन्स दोन्ही आहेत. सो ज्या रोलमध्ये मी त्यावेळेला असते तो रोल मी त्यावेळेला एन्जॉय करते, एवढंच. <laughs>
नाईस. 80 किड्स सोबत काम करणं खूप डिफिकल्ट असतं, बट ॲज अ पर्सन तुला ह्यातनं काही शिकायला मिळालं?
I think लहान असताना सगळेच तसे असतात, पण मोठं झाल्यावर आपण विसरतो एन्जॉय करायला. सो I think मुलांकडून आजकालच्या किंवा जनरलीच कितीही त्यांना ओरडलं किंवा काहीतरी एक बघतो की काही मुलं अशी असतात की त्यांना काही फरक पडत नाही, ते मस्त एन्जॉय करतात, त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात असतात. आणि ते I think असं वाटतं की होत नाही आपल्याकडनं की आपण एन्जॉय करायचं विसरून जातो, कम्प्लीट काम काम, मग हे असं ते तसं हे असं. सो I think enjoy करायला पाहिजे असू तिथे त्यावेळेला, हे I think जरा परत एकदा नव्याने शिकते.
बरोबर. अजून एक क्वेश्चन की तू मिलेनियल आहेस, तू जेनझी टीम सोबत काम करतेस जेन अल्फा किड्ससाठी, तर मग किती क्लॅशेस होतात आणि काय असं एक आहे का की आठवतंय?
<laughs> खरं तर खूप गोष्टी असतात जे क्लॅशेस होण्यासारख्या आहेत आणि अर्थातच होणार, कारण प्रत्येकाची मतं वेगळी, प्रत्येकाचे ओपिनियन आणि वेगळं पडतं कितीही काही म्हटलं तरी.
ट्रू, ट्रू,
पण त्यांच्यासोबत काम करताना, त्यांच्यासोबत नाही पण एका टीममध्ये जेव्हा आम्ही सगळे एकत्र आहोत तेव्हा काही गोष्टी अशा होत्या ज्या त्यांना आमच्याकडनं शिकून घ्याव्या लागतात, <laughs> त्यांच्याकडे काही पर्याय नसतो आणि काही गोष्टी आम्ही त्यांच्या ऍडजस्ट करून घेतो.
true, true.
सो इन अ वे टीम जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एकत्र काम करणं भाग आहे, त्यामुळे त्यात कितीही क्लॅशेस झाले, काही झालं तरी आफ्टर अ पॉइंट आपण टीम आहोत, सो ते टीमचाच विचार केला जातो.
बरोबर. आता आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत, मिथ आणि फॅक्ट.
ओके.
मिथ असेल तर का, फॅक्ट असेल तर काय, तुला मला सांगायचंय.
Okay.
Okay, the first question is, writing is a lonely job असं तुला वाटतं का, की खूप एकटी एकटी ब्रेनस्टॉर्मिंग करावी लागते, असं कधी वाटलंय का?
एकटं एकटं ब्रेन स्टॉर्मिंग करायला लागतं डेफिनेटली, पण लोनली जॉब असं मला वाटत नाही. फर्स्ट ऑफ ऑल मी काही एवढं काही लिहिलं नाही की मी अगदी त्याचं ॲप्ट उत्तर देऊ शकेन, पण जेवढं काही मी लिहिलंय त्याच्यात मला असं नाही वाटत की तो लोनली जॉब आहे, कारण it allows you to imagine things which you can't do in real life.
बरोबर.
So it's not a lonely job for.
okay. बालनाट्य हे फक्त मुलांसाठीच असतात का, असं तुला वाटतं का?
I think आधीच्या काळामध्ये वगैरे जर असं बघितलं तर मॉरल्स वगैरे असायचे, पण हल्ली हल्ली I think बालनाट्याचे पण विषय बदलत चाललेत.
बरोबर.
सो त्यामुळे मला असं वाटत नाही की फक्त लहान मुलांनी बघायला हवं. काही गोष्टी मोठी माणसं मोठं झाल्यानंतर ज्या विसरतात त्या एकदा परत रिफ्रेश करण्यासाठी नक्कीच बालनाट्य बघायला हवं.
बरोबर. आपलं जे जत्रा नाटक आहे ती लोककला वगैरे प्रेझेंट करतं, तर तुला काय वाटतं की लोककला ही सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे का, की ती अजून पोहोचली पाहिजे?
नाही, डेफिनेटली नाही पोचली आहे, कारण कितीही कितीही आपण म्हटलं की पोचलंय वगैरे सगळीकडे तरी असं नाही होत. नवीन नवीन मुलं नवीन नवीन जन्माला येतात, नवीन नवीन पिढी येते, सो ऑब्व्हियसली प्रत्येकापर्यंत ते पोहोचवण्याचं काम हे कायम चालूच राहणार, ते कधीच पोहोचलंय असं होऊ नाही शकत.
बरोबर. जत्रा ही फक्त एंटरटेनमेंटसाठी असते का, मिथ की फॅक्ट? <laughs>
आम्ही जे जत्रा करतो ती सगळ्या अर्थी आहे, त्यामुळे ह्याच्याबद्दल मी काही बोलू नाही शकत.
बरोबर. जत्रा नाटकामधला तुला जर कोणता रोल करायचा असता किंवा एक कोणता पॅच करायचा असता तर तू कोणता केला असतास?
डेफिनेटली बुरगुंडा, जो भारूड जे एक आहे त्याच्यामध्ये, जे लिहितानाच मला खूप मजा आली ते, ज्याच्यानंतर चेंजेस झाले ऑब्व्हियसली स्क्रिप्ट आणि ओव्हरऑल ह्याच्यानुसार, पण मला कधीही जर मला असं विचारलं तर मला तेच करायला आवडेल, मी कितीही बेसूर गात असले तरी.
<laughs> जत्राचं मेन की अट्रॅक्शन काय आहे रायटर पॉइंट ऑफ व्ह्यू आणि तूच as audience point of view, असं तुला काय वाटतं?
रायटर पॉइंट ऑफ व्ह्यूने असं वाटतं मला की जे कनेक्शन्स लावायचा आम्ही प्रयत्न केला आहे सगळ्या मधल्या बालनाट्यांमध्ये आणि ओव्हरऑल जे मेन जत्रा आहे नाटक आहे, सो त्या ह्यानी खूप कसरत झाली आमची की खूप ब्रेन स्टॉर्मिंग जे मगाशी म्हटलं, सो ते आहे.
<laughs> बरोबर. बरोबर.
त्यामुळे ते असं वाटतं की आपण जे लिहिलं एवढं मेहनत करून आणि सगळं हे करून, तर ते बघायला यावं लोकांनी डेफिनेटली. आणि as a audience I think ज्या गोष्टी हल्ली किंवा जे काही लोककलेतले काही भाग हळूहळू काळानुसार लुप्त होत चाललेत, सो त्यातले काही कॅरेक्टर्स आपण त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय मुलांना नव्याने इंट्रोड्यूस करण्याचा. सो I think ते एक बघण्यासारखं आहे लहान मुलांसाठी स्पेशली.
बरोबर. आता आपण एक छोटासा गेम खेळूया.
Okay.
आपण नाटकांमध्ये जे सॉंग्स आहेत यूज केलेत त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन आहे, तुला ओळखायचं की ते कोणतं सॉन्ग आहे. Okay.
Okay.
Okay. The first song is a playful mischievous girl With a delicate walk. A playful, mischievous girl with a delicate walk, <laughs> graceful and teasing, swaying as it arrived, soft anklets jingling, eyes sharp like arrow. Oh girl, the moonlit night feels like magical.
Chandra आहे का?
<laughs>
Thank you.
Thank you. Lastly, ऑडियन्सला काय सांगू शकशील जत्राबद्दल?
एवढंच सांगेन की खूप काहीतरी करून, मेहनत करून आणि खूप जास्त ब्रेनस्टॉर्मिंग करून आपल्या संस्कृतीतल्या, परंपरेतल्याच काही गोष्टी अजून लहान मुलांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे जत्रेच्या माध्यमाने. सो नक्कीच लहान मुलांनाच नाही तर सगळ्या मोठ्या माणसांना पण घेऊन या आणि नक्की एन्जॉय कराल तुम्ही, ह्याची गॅरंटी आहे आम्हाला. सो नक्की या सगळ्यांनी बघायला तुमच्या जवळच्या नाट्यगृहात Jatra.
Thank you so much.
Thank you so much.
आजचा एपिसोड खरंच खूप स्पेशल आहे, कारण मी इंटरव्ह्यू घेते Saurabh Sohoni यांचा, जे सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतात. तर दादा, आज फ्लिप साईडला बसून कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. इंटरव्ह्यू घेणं हा माझ्याकरता सवयीचा भाग आहे, देणं थोडंसं वेगळं आहे. बघूया.
आम्ही तुझ्याकडनंच अँकरिंग शिकत आलोय किंवा इंटरव्ह्यू घ्यायला शिकत आलोय, तर आम्हाला हे जाणून घ्यायचंय की तुझी इन्स्पिरेशन काय होती किंवा तुला लाईक आम्ही तुला आदर्श मानतो, तुझं आयडल कोण होतं?
आयडल खरं तर बरेच होते. म्हणजे शाळेपासून जेव्हा सुरुवात केली तेव्हा शाळेतले जे सर होते आमचे, ते महाराष्ट्राची लोकधारामध्ये निवेदन करायचे. सो त्यांचं निवेदन बघत शिकत मी मोठा झालो, त्यामुळे ते पहिलं इन्स्पिरेशन होतं. आणि मग जसजसा मोठा झालो तसं अनेक चांगले चांगले कार्यक्रम बघितले, टीव्हीवरती असतील, प्रत्यक्ष असतील, आणि त्याच्यामधून जे वेगवेगळे निवेदक असतील, अँकर असतील, त्या सगळ्यांकडून ते इन्स्पिरेशन मिळत गेलं की आपण असं काहीतरी करायला हवं.
बरोबर.
आणि मग तो प्रवास सुरू झाला.
बरोबर. तू जत्रा हे नाटक डिरेक्ट करतोयस, तर तुझ्या मते की अट्रॅक्शन तुला काय वाटलं होतं की जत्राचं असेल आणि ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने, कारण पहिला प्रयोग ऑलरेडी झालाय, तर ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने कोणतं अट्रॅक्शन आलंय?
आधी ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगतो की जत्रामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आत्ताच्या काळामध्ये, म्हणजे आपण जिथे राहतोय डोंबिवली, कल्याण, ठाणे ह्या भागामध्ये, तिथे पटकन आपल्याला बघायला मिळत नाहीत किंवा आता हळूहळू त्या गोष्टी हरवत चालल्यात कुठेतरी. अशा अनेक गोष्टी स्टेजवरती त्यांना बघायला मिळाल्या किंवा अशा अनेक गोष्टी त्यांना अनुभवता आल्या. सो ते ऑडियन्सच्या दृष्टीने पुन्हा एकदा जे मोठे होते, पालक, आजी आजोबा वगैरे, त्यांच्यासाठी तो एक नॉस्टॅल्जिक फील होता. मुलांसाठी काहीतरी नवीन अट्रॅक्शन होतं. आणि आमच्यासाठी म्हणजे डिरेक्टर म्हणून तर येस, पुन्हा तेच आहे की त्या सगळ्या गोष्टी, काही जुना काळ किंवा काही जुन्या काळातल्या गोष्टी त्या स्टेजवरती पुन्हा मांडणं किंवा ते मुलांना शिकवणं हे आमच्यासाठी खूप खूप इंटरेस्टिंग होतं. सो मजा आली.
तू डिरेक्शन सोबत वासुदेव हे कॅरेक्टर सुद्धा करतोय, तर मग त्याची प्रोसेस कशी होती आणि तुला असं रोल स्विच करायची अपॉर्च्युनिटी मिळाली तर तू कोणता रोल करशील?
वासुदेवाचं खरं सांगायचं तर ते माझ्यासाठी खूप चांगलं होतं, कारण लहानपणापासून मी ते करत आलोय. मी मगाशी जसं म्हटलं की महाराष्ट्राची लोकधारा बघत किंवा त्याच्यात काम करत मोठे झालो. सो त्याच्यामध्ये वासुदेव खूप जवळून बघितलाय किंवा हे केलंय. सो त्यामुळे वासुदेव करणं हे खूप क्लोज टू the heart होतं.
बरोबर.
आणि जर का तू भूमिका स्विच करायची म्हणालीस तर त्याच्यामध्ये तुका म्हणे नावाचं एक नाटक आहे, जी अख्खी जत्रा आहे त्याच्यामध्ये तुका म्हणे नावाचं नाटक आहे. त्यातला जो तुकारामाचा रोल आहे तो खरंच खूप छान आहे. आमच्याच मधुराताईने लिहिलेलं ते नाटक आहे आणि त्याच्यामध्ये तिने तुकारामाचा रोल खूप छान लिहिलाय. सो मला तो करायला आवडेल.
Sure. This or that, एक आपण एक गेम खेळूया, this or that.
Okay,
सुंदर ती दुसरी दुनिया की जत्रा?
कठीण आहे कारण सुंदर ती दुसरी दुनियासाठी India Book of World Record झालाय. सो ती एक मजा वेगळी आहे, जत्रेची कन्सेप्टच वेगळी आहे. कठीण आहे दोन्ही.
ओके, दोन्ही. ओके, जत्रा की कॅलिक्युला? <laughs>
कॅलिग्युला
ओके, कॅलिक्युला की मारिया?
पण कॅलिग्युला
कॅलिक्युला. कॅलिक्युला की तितिक्षा?
अगेन नाईस, पण ह्या वेळेस मी तितिक्षा.
ओके, तितिक्षा की जत्रा?
तितिक्षा.
ओके. मला तुला हे विचारायचं की तू मिलेनियल आहेस, विथ जेनझी टीम तू काम करतोयस जेन अल्फा किड्ससाठी, तर क्लॅशेस किती होतात किंवा अशी काही गमतीशीर गोष्ट तुला आठवते का की हा पर्स्पेक्टिव्ह मॅच होत नाहीये असं वगैरे?
नाही, पर्स्पेक्टिव्ह मॅच होत नाही, कारण ऑब्व्हियसली जशी पिढी बदलते तसं आपल्या घरातही आपण आई बाबांमध्ये आणि मुलांमध्ये क्लॅश असतं किंवा प्रत्येकामध्ये क्लॅश असतं.
बरोबर.
सो ऑब्व्हियसली त्यांचे काहीतरी नवीन पॉईंट ऑफ व्ह्यू असतात.
बरोबर.
क्लॅश होतात, नाही असं नाही, पण त्यांच्याकडूनही खूप गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे अगदी लहान मुलांपासून ज्यांना मी डिरेक्ट करतोय त्यांच्याकडून इतके सगळे ट्रेंड्स अपडेटेड आम्हाला शिकायला मिळतात किंवा अनेक गोष्टी त्यांच्याकडून की शाळांमध्ये हल्ली काय चालतंय किंवा त्यांचं लाईफ कसं चालतंय, त्याच्यातल्या खूप गोष्टी त्यांच्याकडूनही शिकायला मिळतात. सो क्लॅशेस फार होत नाहीत किंवा झाले तरी ते तात्पुरते त्या त्या विषयापुरते असतात, पण टीम म्हणून एकत्र काम करायला मजा येते.
Apart from directing and anchoring, तू एक वर्किंग प्रोफेशनल आहेस, how do you manage that?
हा, ते खरंच खूप माझ्यासाठी मी लकी असं म्हणेन, कारण ऑफिसमधले सगळेजण तितके समजूतदार आहेत की मी वेळेत निघतो किंवा रिहर्सलच्या सगळ्या वेळा ऍडजस्ट करणं, शूट्स असतील किंवा काही असतील ते सगळं सुट्ट्या आणि हे सगळं ऍडजस्ट करणं हे ऑफिसमध्ये खूप कोऑपरेट मला करतात. त्याच्यामुळे ते आणि घरचे स्पेसिफिकली, कारण ऑफिस करून मग त्याच्या पुढे सगळ्या रिहर्सल करून मी सकाळी 7-7:30 बाहेर पडत होतो, रात्री 10-11 वाजता घरी जातो, पण घरचे सगळं मॅनेज करतात, त्यामुळे सगळं चांगलं आहे.
तुला पर्सनली सर्वात जास्त काय आवडतं, वर्किंग की नाटक?
अर्थात नाटक.
<laughs> ओके, मिथ आणि फॅक्ट क्वेश्चन्स आहेत. तुला मिथ असं वाटत असेल का तर त्याचं एक्सप्लेनेशन आणि फॅक्ट असेल तर का? ऍक्टिंग फक्त एक्स्ट्रोवर्टेड लोकांसाठी बनलेली आहे असं तुला वाटतं का?
अगदीच असं नाहीये, पण कसं होतं तुम्हाला ऍक्टिंग मध्ये स्वतःला म्हणजे त्या कॅरेक्टर म्हणून स्वतःला एक्सप्रेस करावं लागतं. अनेकदा इंट्रोवर्ट्स असल्यामुळे ते तितक्या चांगल्या पद्धतीने कधी कधी, म्हणजे प्रत्येक वेळेला असं नाही, पण कधी कधी ते एक्सप्रेस करणं थोडंसं त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक असू शकतं. त्यामुळे मला असं वाटतं की एक्स्ट्रोवर्टसाठी it is more beneficial किंवा मोर इझी.
बरोबर.
अँकरिंग साठी फक्त स्पीकिंग स्किल्स हा स्किल सेट इम्पॉर्टंट असतो का?
नाही, कारण स्पीकिंग तुम्हाला लागतंच, म्हणजे तुमची भाषा, तुमचं बोलणं हे चांगलं लागतं. पण अनेक वेळेला स्टेजवरती असताना गोष्टी बदलतात. तिथे तुम्हाला तुम्ही किती क्विक विटेड आहात किंवा तुम्ही किती पटकन विचार करून काहीतरी तिथे नवीन प्रेझेंट करू शकता, हे सगळं तुम्हाला लागतं. समय सूचकता असा एक शब्द आहे मराठीमध्ये की तो गरजेचा असतो की तुम्हाला त्या त्या वेळेला तिथे पटकन काहीतरी नवीन करता आलं पाहिजे. अनेक गोष्टी मी म्हटलं असं नाटकाचे फ्लो चेंज होतात, गाण्याचा कार्यक्रम म्हणजे गाणी चेंज होतात, खूप सगळ्या गोष्टी चेंज होतात. सो हे सगळं तुम्हाला अडॅप्ट करता आलं पाहिजे.
बरोबर. टफ क्वेश्चन्स विचारणं किंवा कॉन्ट्रोवर्शियल क्वेश्चन्स विचारणं म्हणजे आपला एपिसोड हिटच असं असतं का?
हल्लीच्या काळात हो, कारण त्याच्यावरती रील्स चालतात, त्याच्यावरती कंटेंट, एखादा तो एक वाक्य त्या अख्ख्या अर्ध्या तासाच्या एपिसोड मधलं कुठेतरी आपण टीजर म्हणून टाकतो आणि ते खूपच कॉन्ट्रोवर्शियल असेल तर त्याच्यामुळे लोक अर्ध्या तासात तो काय बोललाय बघायला.
हो, बरोबर. बरोबर, click bait.
So but that is, it's like a click bait, पण that is a way of marketing today. So
डिरेक्टरचं काम नाटक बसवून झालं की संपतं का?
नाही, कारण नाटक बसवून झाल्यानंतर जरी काम डिरेक्टर म्हणून संपत असलं तरी सुद्धा अनेक गोष्टी असतात, कारण शेवटच्या क्षणापर्यंत काही गोष्टी त्यांच्यामध्ये ऍक्शन्स म्हणा, त्यांचे डिक्शन म्हणा, मुलांचं बोलणं, ह्या सगळ्यामध्ये काही गोष्टी बदलत असतात. किंवा आज मी काहीतरी शिकवलंय ते उद्या तसंच करतील असं नाही, ते त्यांच्या पद्धतीने अजून काहीतरी वेगळं करतात. सो ते चेंज करत राहणं, change is the constant process असं आहे. त्यामुळे ते बदलत राहतं आणि त्याच्यामध्येच मजा आहे खरं तर, की रोज प्रत्येक मुलगा काहीतरी नवीन वेगळं करतो, तरी ते चांगलं असतं, तरी त्याला ते बदलायला लावायला लागतं. सो हे सगळं चालत राहतं.
बरोबर. चांगली स्क्रिप्ट म्हणजे आपलं नाटक चांगलंच असं असतं का?
चांगली स्क्रिप्ट असेल तर 50% ते 60% तुमचं काम होऊन जातं, कारण चांगले चांगले डायलॉग्स असतील किंवा चांगली स्टोरी लाईन असेल तर मुळात ते हिट होऊ शकतं. पण अर्थात त्याच्याबरोबर तितके चांगले ऍक्टर्स, तितके चांगले डिरेक्टर्स, या सगळ्या गोष्टी लागतात तर ते एक अख्खं युनिट म्हणून जेल होतं.
बरोबर. प्रेक्षकांना काय सांगशील जत्राबद्दल?
प्रेक्षकांना नक्की सांगेन की ह्या जत्रामध्ये मी मगाशी म्हटलं तसं की खूप अशा गोष्टी आहेत की ज्या आज आपल्या सर्वसाधारण आयुष्यामध्ये तुम्हाला मला बघायला मिळत नाहीयेत, त्या कुठेतरी हरवत चालली आहेत आणि कदाचित पुढच्या पिढीला त्या कधीच अनुभवता येणार नाहीत. तर त्या पुढच्या पिढीपर्यंत ह्या गोष्टी पोचाव्यात किंवा आपली संस्कृती, आपली परंपरा या गोष्टी त्यांच्या स्मृतीत कुठेतरी राहाव्यात, त्यांना त्या आठवाव्यात किंवा पुढे जाऊन कुठेतरी त्यांच्या ते लक्षात राहावं, ह्यासाठी नवीन पिढीला विशेष करून जी आजची अगदी 4 वर्षापासून 12-14 वर्षापर्यंतची मुलं आहेत त्यांना घेऊन या नाटकाला नक्की या, जेणेकरून त्यांना त्यांच्यामधून आपल्याच परंपरेविषयी अजूनही काही काही शिकता येईल.
बरोबर. बिफोर लिव्हिंग आपण एक छोटासा गेम खेळूया. सॉन्ग ट्रान्सलेशन आहे, तुला ते सॉन्ग ओळखायचं आहे कोणतं आहे ते. Okay. Let's create some chaos, oh dear, let's create some chaos, have some fun, have some fun, let's create some chaos dear, let's create some chaos. Hint देव, हिंट.
करूया आता कल्ला.
कल्ला कल्ला.
Thank you so much.
Thank you so much.
#बघायलाच हवी जत्रा. आमची जत्रा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे, म्हणूनच #बघायलाच हवी जत्रा. आजचा एपिसोड कसा वाटला हे जरूर आम्हाला कॉमेंट सेक्शन मध्ये कळवा. जत्राचं सॉन्ग स्पॉटीफाय वरती अवेलेबल आहे, त्याची लिंक कॉमेंट सेक्शन मध्ये असेल. Also don't forget to like, share and subscribe to Vedh Theatres. Until then, bye.